मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता sayali ने बाप्पाची आरती घेतलेली असते. घरातील सर्वजण खूप खुश असतात. आरतीमध्ये अगदी ते दंगून गेलेले असतात, रंगून गेलेले असतात आणि मनोभावे सर्वजण आता आरती म्हणू लागतात. त्याचवेळी आता नागराज तेथे येतो आणि त्याच्या पाठोपाठ थोड्याच वेळात प्रिया देखील आता आळस देत रूमबाहेर येते आणि समोरचं दृश्य पाहते तर इथे सर्वजण तयार झालेले असून त्यांची आरतीसुद्धा सुरू असते. त्याचबरोबर बाप्पाची प्रतिष्ठापना देखील झालेली असते. त्यावेळी आता ते पाहून प्रियाला मोठा धक्काच बसतो आणि त्यातल्या त्यात sayali, Pratima आणि रविराज हे तिघेही मिळून आरती करतायत हे पाहताच तिला मोठा दुसरा धक्का बसतो. तेव्हा ती लगेच तेथे जाते आणि sayaliकडे प्रचंड रागात पाहत असते. कुणालाही माहीत नसतं की प्रिया तेथे आली आहे, परंतु आता लगेच प्रिया पुढे जाते आणि अजून रागात sayaliकडे पाहत ते आरतीचं तबक ओढून घेण्याचा प्रयत्न करते. प्रिया तेथे आलेली पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. ती लगेच sayaliच्या हातातून ते आरतीचं तबक ओढून घेत असते. आरती चालू असताना प्रियाने हे काम आता केलेलं असतं. त्यावेळी आता sayali म्हणते, प्रिया तू हे काय करतीयस? मग आता तू इथे काय करतीयस अगोदर सांग. माझ्या आईबाबांच्या इथे शेजारी उभी राहून तू आरती का करतीयस? तेव्हा sayali म्हणत असते, अगं एवढी तर आरती होऊ दे, तू असं का करतेस? परंतु प्रिया आता ऐकायला तयारच नसते. तेव्हा आता सर्वजण रागात तिच्याकडे पाहत असतात. तर प्रिया म्हणत असते, अगोदर ताट सोड तू. sayali आता ताट सोडायला तयार नसते, कारण प्रियाने आंघोळसुद्धा केलेली नसते आणि आरतीमध्ये थांबवणं तिला पटतसुद्धा नसतं. Pratima आता त्या तबकामध्ये जो ती असते त्याकडे पाहतच राहते. तेव्हा आता रागातच रविराज विचारतो, tanvee हा काय वेडेपणा आहे? मग आता ती म्हणते, नाही बाबा मीच आरती करणार, असं म्हणून ती sayaliच्या हातातून ताट ओढून घेण्याचा खूपदा प्रयत्न करते. आता पूर्णाजीसुद्धा तिला खूपच रागवतात की ते तबक सोड अगोदर, परंतु प्रिया तबक सोडायला तयारच नसते. आता तिचा हात उगीच भाजेल या विचाराने sayali काळजीतच म्हणते, अगं सांभाळून जरा, असं नको करूस, तबक नको घेऊ तुझ्याकडे, आम्ही एवढी आरती अगोदर पूर्ण करतो. परंतु ती ऐकेनिशी होते. आता त्या तबकामध्ये जो कापुराचा जाळ असतो, आरतीचं ताट असतं, त्यातील जाळ जेव्हा Pratimala सारखा समोर दिसतो तेव्हा तिला ते दृश्य आठवू लागतात, मागचे सर्व क्षण आठवू लागतात की महिपतने कशाप्रकारे मला जाळून मारण्याचा प्रयत्न केला होता. आता Pratimala देखील त्या गोष्टीचा खूपच त्रास होऊ लागतो, तिला सतत ते आठवत असतं. आता Pratima त्या जाळासमोर हात पकडते आणि नकारार्थी मान हलवत असते, माझ्यासमोर नको आहे हे. तिला आता प्रचंड त्रास होऊ लागतो. आता घरातील सर्वांनाच मोठा धक्का बसतो, कारण प्रिया आता ऐकतच नसते, एवढी उद्धटासारखी वागत असते हे पाहून सर्वांनाच तिचा राग येतो.
Pratima ला होणारा हा त्रास सर्वजण पाहतात आणि सर्वांना आता काळजीच लागते, कारण Pratima ला फार कसं तरी होऊ लागतं, तिची दमछाक होऊ लागते. तर sayali ला समजतं की Pratima ला खूप त्रास होतोय, म्हणून ती प्रियाला सतत सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा रविराज पटकन Pratima ला आपल्या जवळ घेतो आणि आपल्या मिठीत घेऊन म्हणतो, Pratima तू शांत राहा, काहीही होणार नाहीये. Pratima ला त्रास होतच असतो. तर रविराज म्हणतो, Pratima अगं शांत राहा, काही होणार नाही, मी आहे ना इथे. तेव्हा तो म्हणतो, आपली tanvee आहे ना, ती कधी कधी खूप वेड्यासारखा हट्ट करते, तू स्वतःला प्लीज असा त्रास करून नको घेऊस Pratima, असं म्हणून तो तिला अजूनच समजावतो. इकडे sayali खूपच रागात प्रियाकडे पाहू लागते, तर प्रिया तेवढ्याच रागात sayali कडे पाहत असते. आता घरातील सर्वजण देखील प्रियावर खूपच चिडलेले असतात. sayali जेव्हा तिच्याकडे रागात पाहते तेव्हा ती विचारते, काय काय चाललंय काय तुझं sayali? काय ग आता नाही जायचं का माझ्या आईला तुला शांत करायला? कारण एरवी तर सतत पुढे पुढे करत असतेस. आज पूजेचा मान माझा होता तरीही तू पुढे आलीस. तेव्हा कल्पना म्हणते, tanvee जरा नीट वाग, कारण अगं तू झोपून राहिली ना म्हणून sayali ला पूजेसाठी पुढे यावं लागलं, बाकी काही नाही. मग आता त्याची लाज तर सोडा, परंतु देवासमोर असं विचित्र का वागतीयस ग, असं म्हणून पूर्णाजी तिच्यावर खूपच चिडतात. तेव्हा ती म्हणते, मी चिडत नाहीये, तिला जाणीव करून देतीये. अगोदरच माझ्या अर्जुनला माझ्यापासून हिरावून घेतलं आणि आता तर काय माझ्या आईबाबांनासुद्धा माझ्यापासून ती हिरावून घेण्याचा प्रयत्न करतीये. तू खूप नीच मुलगी आहेस असं म्हणून प्रिया sayali वर आरोप करते, तिच्याबरोबर घाणेरड्या भाषेमध्ये बोलू लागते. म्हणूनच आता रविराजला हे सहन होत नाही. तेव्हा तो म्हणतो, tanvee असं म्हणून तो आता रागातच पुढे येतो, सनासन प्रियाच्या दोन कानाखाली मारतो. तेव्हा आता सर्वांनाच मोठा धक्का बसतो. मग आता रविराज म्हणतो, मान असा ओरबाडून मिळवता येत नाही, तो मिळवावा लागतो. अगं आम्ही सकाळपासून सर्वजण इथे पूजेसाठी तुझी वाट पाहतोय आणि तू काय करत होतीस तर झोपा काढत होतीस. तुला आठवण झाली का इथे येऊन बाप्पाची प्रतिष्ठापना करायची? आत्ता तुला इथे येऊन मिरवायचं आहे का? तेव्हा प्रिया काहीतरी बोलणार असते. मग रविराज रागातच म्हणतो, गप्प बस एकदम, असं म्हणून तिला अगदी शांत राहायला सांगतो. तर घरातील सर्वजण रागातच प्रियाकडे पाहत असतात. पुढे आता रविराज म्हणतो, आज सर्व कुटुंबासमोर तू मला मान खाली घालायला लावलेस, मला तर आता लाज वाटायला लागली आहेस तू माझी मुलगी आहे असं म्हणवून घेण्याची. हे ऐकताच आता प्रियाला मोठा धक्का बसतो. हा नागराज आता प्रियाची साईड घेऊन बोलू लागतो, मलाही समजत नाही tanvee आज अशी का वागतीये. मग आता पूर्णाजी म्हणतात, नागराज अरे आजचं नाही येते, अरे नेहमीचंच आहे हे, स्वतःचीच मनमानी करत असते. अगं तू माझी नात आहेस म्हणून तुझे किती अपराध मी पोटात घालायचेस, बोल बरं tanvee तू आता. प्रिया म्हणते, पण पूर्णाजी तूच म्हणाली होतीस ना गं की आजची पूजा मी आई बाबा मिळून करणार म्हणून.
तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात, मग वेळेत तयार होऊन यायचं होतंस तू, आम्ही किती वेळ तुला उठवण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यातल्या त्यात तू इथे आली तर पारुशी येऊन आरतीच्या तबकाला सुद्धा तू हात लावलास आणि सायलीकडून आरती हिसकावून घेत होती. हे आपल्या संस्कारात बसतं का? आणि अंघोळ केल्याशिवाय देवासमोर उभं राहायचं असतं का? ही आपली संस्कृती आहे का? असं म्हणून पूर्णाजी चिडतात. अगोदर देवासमोर हात जोड, त्याची माफी माग. आणि अजून एक गोष्ट, देवासमोर येताना ना शरीर शुद्ध असावं लागतं आणि त्याहूनही मन शुद्ध लागतं. तू अगोदर बाप्पाची माफी माग. तरीही ती ऐकत नाही. पूर्ण आजी आता तिच्यावर अजून जोरात ओरडतात, बाप्पाची माफी माग अगोदर tanvee. तेव्हा आता प्रिया ही लगेच देवासमोर हात जोडते आणि म्हणते की गणपती बाप्पा मला माफ कर. तेव्हा आता ती माफी मागून झाल्यानंतर स्वतःच्या नजरेतच पडते. मग आता प्रताप तिला समजावतो, बाळा गाढ झोप कुणालाही लागू शकते, म्हणून इथे येऊन असा संताप व्यक्त करायचा का, हे पटतं का तुला? त्यावेळी आता अर्जुन म्हणतो की जे काही झालं ना मला असं वाटतं ते सोडून देऊया, त्यामुळे आजचा सण उगी स्पॉईल करायला नको. तेव्हा ते tanveeला समजायला हवं ना, पूर्ण आजी म्हणतात आणि प्रियाला सांगतात की tanvee हे बघ, तुला उठायला उशीर झाला, आम्ही तुला माफ करतो हे ठीक आहे, परंतु तू तयार होऊन बाहेर आली असती तर मग मी सायलीकडून तुझ्या हातात ते तबक दिलं असतं आरतीचं, समजलं का? परंतु तू सायलीचा अपमान करून अगदी कहरच केला आहेस. आता जा, मागे जाऊन उभी राहा आणि तिथूनच देवाकडे संयम आणि समजूतदारपणा जरा माग. तेव्हा चैतन्य आता म्हणतो की tanvee जा की मागे, मागे जाऊन उभी राहा की. तेव्हा प्रियाला खूप राग येत असतो, कारण सर्वजण तिच्यावर शब्दांचे वार करत असतात. पण आता त्या क्षणी ती काहीच बोलू शकत नसते. आता तिला असं वाटतं की रविराज मला माफ करेल या आशेने ती पाहू लागते, परंतु रविराज आता तिच्याकडे धड डुंकूनही पाहत नाही. मग तिला धक्का बसतो. आता प्रियाचाही नाईलाज होतो, ती लगेच मागे जाते. तर आता मागे गेल्यानंतर नागराज रागातच तिच्याकडे पाहू लागतो. आता प्रियाचा sayali विरोधात संताप संताप होत असतो, परंतु आता या क्षणी ती काही करू शकत नसते. काही वेळानंतर अश्विन म्हणतो की झालं गेलं ते विसरून जाऊया आपण आणि आरती करूयात आता. त्यावेळी रविराज काका करायची ना आरती राहिलेली असं तो विचारतो. तेव्हा रविराज हो असं म्हणतो. बिचारा पार रडकुंडीला आलेला असतो, कारण प्रियाने तेवढा संतापच त्याला दिलेला असतो. मग आता तो Pratimaकडे पाहतो तेव्हा Pratima पुढे येऊन उभी राहते. तर आता राहिलेली आरती सर्वजण करतात आणि ती आरती मग पूर्ण होते. दुसरीकडे नागराज हा प्रियाला म्हणतो, वाजव तू टाळ्या वाजव, मी तुझ्या ना सनकन एक कानाखाली वाजवतो. तेव्हा प्रिया आता जरा घाबरतेच, कारण तिचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. प्रिया आता मनातल्या मनात विचार करू लागते, मला कळतच नाहीये, मी झोपेच्या गोळ्या घातलेला दूध पिले की काय कळतच नाही, कारण मी तर सायलीसाठी ते ग्लास ठेवलं होतं. तू असं कसं अचानक झालं, मला एवढी गाढ झोपच का लागली, हा विचार तिच्या मनात येतो. इकडे sayali ही किचनमध्ये जाते तेव्हा प्रिया तिच्या पाठोपाठ जाते आणि म्हणते, sayali मला माफ कर हा, अगं माझं इंटेन्शन ते नव्हतं, परंतु मला आरती करायला मिळाली नाही याचा राग मी तुझ्यावर काढला. मग आता sayali म्हणते, एवढ्या सहजपणे बोलतेस तू, कसं काय? मग आता प्रिया म्हणते, हो माझी चूक झाली ना म्हणून. त्यावेळी आता काय गं, मला एवढी गाढ झोप कशी लागली ना कळतच नाही अगं sayali, मी रात्री मसाला दूध पिल्यानंतर काही घडलं का? मग आता काय घडणार आहे मसाला दूध पिल्यानंतर? आपण सर्वजण आपापल्या रूममध्ये झोपायला गेलो असं आता sayali म्हणते. त्यावेळी आता प्रियाला काही कळत नाही, ती त्या घटना पुन्हा पुन्हा आठवू लागते की नक्की तेव्हा काय घडलं असेल. मग आता प्रियाला आठवतं की जेव्हा सर्वांना मी मसाले दूध दिलं होतं, सायलीला नेमका तोच ग्लास दिला होता ज्या ग्लासमध्ये झोपेच्या गोळ्या असतात ना, तो मसाला दूध. तर अचानक मला फोन आला, मग मी बाहेर फोनवर बोलायला गेले, मसाला दुधाचा ग्लास तेथेच ठेवला. मग अचानकच Pratima ला ठसका लागला, म्हणून आता तिघींचेही मसाला दुधाचे ग्लास तेथे त्या टेबलवर असतात. त्याचवेळी आता मग Pratima ला sayali ठसका लागला म्हणून लगेच पाणी प्यायला देते आणि त्याचबरोबर मसाला दुधाचा ग्लाससुद्धा देते. मग त्यानंतर Pratima म्हणते, तू सुद्धा हे दूध घे. मग sayali आता नेमका स्वतःचा ग्लास ठेवून प्रियाचा ग्लास घेते. कळत नकळत तिच्याकडून हे आता झालेलं असतं, परंतु आता ती दूध पिते आणि तिला काहीच होत नाही. मात्र प्रिया जेव्हा आता पुन्हा फोनवर बोलून तेथे येते, ती नेमका सायलीचा आता ग्लास राहिलेला घेते आणि स्वतःच मसाला दूध पिऊन हा एवढा मोठा पराक्रम होतो. मग आता तिच्या ते लक्षात येतं. त्यावेळी sayali विचारते, काय गं एवढी खोदून खोदून मला त्या दुधाबद्दल का विचारतीये? तेव्हा प्रिया आता म्हणते, काही नाही. तेव्हा प्रिया म्हणते, काही नाही गं, असंच मी विचारतीये, कारण मला एवढी झोप कशी लागली ना कळतच नाही आणि मला असं वाटतं मी त्या मसाला दुधामध्ये जास्त जायफळ टाकलं असेल. त्यावेळी आता sayali म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे मसाला दूध करताना वरून जायफळ घालण्याची काहीही गरज नाही आहे, समजलं? मग आता प्रिया म्हणते, हो समजलं. sayali आता लगेच तेथून रागातच जाते. तेव्हा प्रियाला समजतं नक्की काय कुठे गडबड झाली. या अर्ध्या मेंदूच्या बाईला अचानक ठसका लागला आणि हे एवढं हो महाभारत घडून बसलं. हाच विचार आता तिच्या मनात येतो आणि तिला स्वतःचाच राग येतो. त्यानंतर आता घरातील सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा पेढा छानच आहे, परंतु इथे मोदकाशिवाय आजचा प्रसादच अपूर्ण असल्याचं प्रताप म्हणतो. रविराज म्हणतो, मला असं वाटतंय sayali एकवीस मोदक नक्कीच करेल आज गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी. मग आता sayali म्हणते, अहो नुसते एकवीस मोदक नाही बनवणार रविराज काका, मी मी खूप मोदक बनवणार आहेत. इवन आम्ही सर्वजणी मिळून ना खूप मोदक बनवणार आहोत. त्यावेळी आता मग रविराज आणि त्याचबरोबर प्रताप म्हणतो, मग आपण खाण्याची स्पर्धा लावायची का? तेव्हा आता sayali म्हणते की हो लावा की खाण्याची स्पर्धा, आम्ही सर्वजणी छान छान मोदक बनवू. मग आता Pratima आत्यासुद्धा तुम्हाला जॉईन होईलच असं अश्विन म्हणतो. तेव्हा Pratima हसतच हो असं म्हणते. सर्वांनाच आता प्रतिमाच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून खूप छान वाटतं. आता प्रिया आणि त्याचबरोबर अस्मिताला सुद्धा तुमच्यामध्ये जॉईन करून घ्या मोदक बनवण्यात असं आता अश्विन म्हणतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, त्यांना मोदक हा शब्द लिहिता आला ना तरी भरपूर झालं. सर्वजण त्या दोघींवर आता खूप हसत असतात. त्यावेळी आता प्रिया म्हणते, चॅलेंज नकोस करू हा, अरे मलाही मोदक बनवता येतात. प्रताप म्हणतो, मग तुम्ही दोघीसुद्धा या तिघींना जॉईन व्हा. त्यावेळी आता अस्मिता म्हणते, नाही हा डॅडा, मी नाही जॉईन होऊ शकत, मला नाही मोदक वगैरे बनवता येत, मी फक्त तुमच्या खाण्याच्या टीममध्ये सामील होणार. तेव्हा सर्वजण अस्मितावर हसतात. मग आता चैतन्य म्हणतो, तू करू नकोस, परंतु कसं आहे ना, tanveeने चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे, आता तिला मोदक हे करावेच लागतील. त्यावेळी प्रिया हो नाही हो नाही करत हो असं म्हणते. आता होऊनच जाऊ दे मोदक बनवण्याची स्पर्धा असं मोठ्या तोऱ्यातच ती आता म्हणत असते. तेव्हा तुम्हाला मोदक बनवण्याची जी काही तयारी लागती ती मी करून देते असं विमल म्हणते. मग आता सर्वजणी किचनकडे जाऊ लागतात. तेव्हा चला आता मोदक बनवण्याची स्पर्धा होऊनच जाऊ द्या असं आता अश्विन म्हणतो. त्यावेळी प्रिया म्हणते, हो चला आता चॅलेंज घेतलंय ते ॲक्सेप्ट तर करायला हवं. तर प्रिया ही मागे उभी राहते. तर आता नागराज तिला रागातच म्हणतो, ए झपाटणे थांब जरा, काय ग Pratima वहिनीचा एकही गुण तुझ्यामध्ये नाहीये, आता मोदक करताना काही घोळ घालू नको म्हणजे झालं, चांगले मोदक बनव जरा, कारण Pratima वहिनी खूप छान मोदक बनवते. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे बघ, sayali आणि प्रतिमाचे मोदक सेम असतील, त्यांच्या दोघींच्याप्रमाणे मोदक बनव जरा. त्यावेळी आता प्रिया म्हणते, हो ठीक आहे, परंतु मला मोदक वगैरे काहीच बनवता येत नाही, मग मी तरी काय करू? तेव्हा नागराज म्हणतो, ते तुझं बघ. मग आता रविराज आवाज देतो, काय रे नागराज, काय झालं, काय बोलणं काय चाललंय तुमचं? तेव्हा नागराज आता हसतच म्हणतो, नाही रे दादा काही नाही, मी ना तिला ऑल the best म्हणत होतो. असं म्हणून तो आता प्रियाला म्हणतो, छान मोदक बनवायचे आणि किल्लेदारांचं नाव राखायचंच, आता समजलं का तुला? असं म्हणून तो प्रियाला विचारतो. तेव्हा प्रिया आता होकारार्थी फक्त मान हलवते, पण तिच्या मनात आता प्रश्नच पडतो, मोदक बनवायचे तरी कसे कळतच नाही. तेव्हा नागराज देखील आता रविराजकडे निघतो.
इकडे आता प्रिया ही अस्मिताकडे येते आणि म्हणते, मला तुझी एक हेल्प हवी आहे. त्यावेळी आता मी तुला कोणतीही हेल्प करू शकत नाही असं अस्मिता म्हणते, कारण तू धडधडीत खोटं बोलतीये. अगं मी तुला सांगितलं होतं ना की Pratima आत्याला सांगू नको की sayali हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून. मग आता ती म्हणते, मी गेले गं पटकन बोलून, काय करायचं? त्यावेळी तू दरवेळी अशीच करते आणि मला तोंडावर पाडते. मी आता इथून पुढे तुला कोणतीही मदत करू शकत नाही असं आता रागातच अस्मिता म्हणते. तेव्हा प्रिया म्हणते, प्लीज अगं या घरात फक्त तू एकटीच आहे मला मदत करणारी, नाहीतर माझ्याकडे कुणी डुंकूनसुद्धा पाहणार नाही. बघ ना आता मी चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे खरं, परंतु हे मोदक कसे बनवावे ना मला कळतच नाही आहे. त्यावेळी आता अस्मिता म्हणते, मला काय सांगते, तू चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे ना, तू तुझे बनव मग. मग आता तुझ्यासारखी हुशार मुलगी इथे आहे म्हटल्यावर मला काही टेन्शन नाही असं आता प्रिया म्हणत असते. त्यावेळी मी आहेच हुशार असं अस्मिता लगेच तिच्या जाळ्यात अडकत म्हणते. तेव्हा आता प्रियाला समजतं हा मासा बरोबर माझ्या गळ्याला लागला आहे, म्हणूनच आता ती म्हणते की काय मदत हवी आहे बोल आता प्रिया तुला. तेव्हा प्रिया म्हणते, बघ ना आपण व्हिडिओज बघू आणि त्याप्रमाणे मोदक बनवू. मग आता ती म्हणते, म्हणजे अश्विनला सांगायचं का की तिथे व्हिडिओ लावून मोदक बनवायचे का? तेव्हा प्रिया म्हणते, नको गं, तू वेडपट आहेस का, असं नाही चालणार. आता मला मोदक तर बनवता येत नाही आहे आणि तिथे व्हिडिओ मी लावून बसले तर सर्वजण मला हसतील, काय करावं कळतच नाही असं म्हणून आता ती डोक्याला हात लावते. अस्मिता म्हणते, मी करते तुला मदत, नको काळजी करूस तू. प्रिया आता खूपच खुश होते आणि तिच्याकडे पाहत राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये सुभेदार कुटुंबामध्ये रंगली मोदकांची स्पर्धा असं आता अश्विन म्हणतो. प्रत्येकाचे मोदक बनवून झालेले असतात. सर्वांनी केळीच्या पानाखाली आता ते मोदक ठेवलेले असतात आणि अगदी छान प्रकारे त्याची मांडणीसुद्धा केलेली असते. त्याचवेळी आता सर्वजण आपापले मोदक सर्वांसमोर घेऊन येतात. रविराज आता खूपच खुश होतो, म्हणतो की tanvee किल्लेदार यांचे मोदक आपण पाहूयात असं म्हणून तो प्रियाचे मोदक पाहतो. अश्विन आणि अर्जुन तिच्यावर हसतात आणि हे मोदक आहेत का असं विचारतात. तेव्हा प्रियाचा आता खूपच अपमान होतो. ती रागातच पुन्हा सगळ्यांकडे पाहू लागते, कारण तिला खरंच काहीच करता येत नसतं. त्यानंतर आता Pratima आणि sayali या दोघीही मोदक सर्वांसमोर सर्व करण्याच्या राहिलेल्या असतात. मग आता त्या दोघीही एकसारखे मोदक दाखवतात. त्यावेळी सर्वांना जरा धक्काच बसतो. पूर्णा आजी म्हणतात की खूप छान मोदक बनवले आहेत दोघींनी, आजच्या विजेत्या तुम्हीच आहात असं म्हणून मनातल्या मनात त्या दोघींकडे पाहतात आणि म्हणतात की अगदी आईच्या पावलावर पाऊल ठेवून चालावेत असे सायलीने मोदक बनवले आहेत आणि खरंच Pratima ची मुलगी ना खरी sayali शोभतीये. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.